हरिहर ओम. गुरुवर्य शिनलकरजी सर, सर्व सहशिक्षक आणि सर्व सहप्रशिक्षणार्थी. मी भारती राजेंद्र अंधारे, राहणार नाशिक. माझ्या विहीनबाई सौ सविताताई डांगरे, संगमनेर यांच्या अनमोल सल्ल्यामुळे मी ब्रह्मविद्येत सहभागी झाले. त्यांची मी कृतज्ञतापूर्वक आभारी आहे. कोरोना काळात मी ब्रह्मविद्येबद्दल काही ऐकले होते. न्यू इंडिया ॲश्युरन्स कंपनीमध्ये मी नोकरी करीत आहे. वेळेअभावी वर्ग करणे आपल्याला जमणार नाही म्हणून ब्रह्मविद्या काय आहे हे जाणून देखील घेतले नाही. प्रचंड गुडघेदुखीचा त्रास मी 4-5 वर्षापासून सहन करते आहे. ते पाहून विहीनबाई सौ सविताताईंनी मला 13व्या वर्गात प्रवेश घ्यायला प्रवृत्त केले. ऑफिसमुळे खरे तर फक्त शनिवार व रविवारीच मी नीट क्लास केला. सर्व श्वसन प्रकार, प्राणायाम, ध्यान मी चांगल्या तऱ्हेने करू शकले याचे सर्व श्रेय मी गुरुवर्य शिनलकरजी सर यांच्या शिकवण्याच्या पद्धतीलाच देऊ इच्छिते. जरी वर्ग नाही केला तरी रोजच्या रोज संध्याकाळी सर्व नोट्स मिळत असे. त्याबद्दल गोड बोलणाऱ्या आणि देखण्या डॉक्टर योगिता अडसरेताई व सुजाता प्रसादेताई यांची शतशः ऋणी आहे. 4-5 वर्ष झाली गुडघेदुखीमुळे मी मांडी घालून बसू शकत नव्हते. आता मी छान मांडी घालू बसू शकते. रात्री परिवर्तन कृती करताना सुद्धा तशी मांडी घालून जमत आहे. प्रचंड खाज मला यायची की मी अक्षरशः वेडीपिशी होऊन जात असे. आता बऱ्यापैकी खाज येणे कमी झाले आहे. गुडघेदुखी पण कमी झाली आहे. चालण्याची पद्धत व गती सुधारली आहे. केस गळणे कमी झाले. नकारात्मक विचार पूर्णतः बंद झाले आहेत. स्वतःबद्दलचा आत्मविश्वास व स्वतःवरील भरवसा खूप वाढला आहे. मी हे करू शकते, ते करू शकते, नव्हे मी आता सर्वच करू शकते. नेपोलियनप्रमाणे अशक्य ही गोष्टच आता नाही. एकत्र कुटुंब, 2 मुले, नोकरी करीत असताना स्वतःकडे कधी पाहिलेच नाही. खरे तर आपण स्वतःला कधीच पाहू शकत नाही. आरशात दिसते ते आपले प्रतिबिंब. आणि आज ब्रह्मविद्येत आल्यावर मला कळले की मी खरेच कधीच आरशात स्वतःला पाहिलंच नाही. आणि आता मला स्वतःला बघण्यासाठी कोणत्याच आरशाची गरज राहिली नाही आहे.
ब्रह्मविद्या माऊलीमुळे मला अंतःकरणात मी सापडले. अंतरंगात मला परमेश्वर दिसला, जो की शक्तिशाली, बलवान, सुसंगत, प्रेमळ, श्रीमंत असून तरुण आहे. आणि मला मी यौवनात पदार्पण केलेली 16 वर्षाची तरुणी त्यामध्ये जाणवली. आता मी खूप आनंदी व उत्साही आहे. सरांनी फक्त 8 श्वसन प्रकारच नाही शिकवले, तर शाश्वत सत्य, अष्टांग राजमार्ग, शरीराची अंतर्गत रचना शिकवून मानसिक स्वास्थ्य, शांती वाढवून मनाची शुद्धी केली. तर जलसाधना 8 दिवस उपवास करवून घेऊन शरीराची देखील शुद्धी केली. 3, 6, 9चे महत्त्व, लकी नंबर कसा काढायचा, अनेक कथा गोष्टी सांगून त्यांनी आपली आध्यात्मिक शुद्धी केली. अशा प्रकारे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धी व उन्नती सरांनी करवून घेतली. स्वतः आधी तंदुरुस्त व्हा. विमानात आधी स्वतःला ऑक्सिजन मास्क लावा हे उदाहरण वारंवार देऊन आपल्याला स्वतःचा विकास कसा करायचा हे सरांनी खूप छान पद्धतीने मनावर बिंबवले. खरेच ब्रह्मविद्या माऊली व सरांची मी शतशः ऋणी आहे की मी आता फुलपाखरासारखी स्वच्छंदी, मोरपंखासारखी रंगबेरंगी आणि गरुडासारखी उंच झेप घेणारी आनंदी व उत्साही झाली आहे. ब्रह्मविद्येबरोबर कायम राहून ब्रह्मविद्येचे कार्य करणार आहे. स्वतःची, कुटुंबाची, परिसराची, देशाची व विश्वाच्या शांततेसाठी प्रार्थना, आराधना करणार आहे. अशाच आनंदात 95 वर्ष आरोग्यमयी, सुखी, सकारात्मक जीवन जगणार असून ब्रह्मरंध्रामधून पुढील वाटचाल करणार आहे. मी आपली सर्वांची कृतज्ञतापूर्वक आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद.